तर पुण्याचा खासदार कोण होईल?
ravindra dhangekar.
पुण्याचे तिन्ही लोक महत्वाची, त्यामुळे या तिघांमध्ये कोणी सांगू शकत नाही.
मोहोळ आणि यांच्या धंगेकरांमध्ये यावेळेस होईल.
पुण्याचा खासदार तर तिघांमधलं एक तर होणारच आहे.
धंगेकर वाटतं.
भारतीय जनता पार्टीची हवा आहे. केंद्रात narendra modi ची सत्ता असल्यामुळं पुणेकर भारतीय जनता पार्टीचा खासदार देतील.
रवींद्र भाऊ धंगेकर.
खरं सांगायचं तर यावर्षी घासून होणार आहे.
सध्या लोकसभा निवडणुकीची लगबग सर्वत्र चालू आहे आणि कोण होणार पुण्याचा खासदार? vasant More, murlidhar mohol आणि ravindra dhangekar असे तीन उमेदवार असताना शिवाजीनगरच्या परिसरात आता आपण आहोत. येथील जनतेच्या मनात कोण आहे, पुण्याचा खासदार कोण व्हायला पाहिजे, त्यांचे प्रश्न कोण सोडवतील, आपण जाणून घेऊया तेथील जन येथील जनतेकडून. काय सांगाल काका, काय वाटतं कोण व्हायला पाहिजे पुण्याचा खासदार?
पुण्याचा खासदार तर तिघांमधलं एक तर होणारच आहे, जिंकणारच आहे, त्याबद्दल काही नाही. खासदार कुणी का होईना, पण पुण्यामध्ये वाहतुकीची कोंडी आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, तो सर्वात महत्त्वाचा आहे. तो जो सोडवणार असेल तोच खासदार आम्ही निवडूया.
आता सध्या तर भारतीय जनता पार्टीची हवा आहे. केंद्रात narendra modi ची सत्ता असल्यामुळं पुणेकर भारतीय जनता पार्टीचा खासदार देतील आणि केंद्रात सरकार असल्याने पुण्यातील भरपूर कामं केंद्रामार्फत मुरली अण्णा मोहोळ हे करतील काम.
म्हणजे murlidhar mohol होतील खासदार?
हो, नक्की होतील, शंभर टक्के होतील.
सध्या तर murlidhar mohol होईल यावेळेस पुण्याचा खासदार.
का बरं?
नाही, सध्या म्हणजे bjp चे कामं चांगले आहेत आता पुण्यामध्ये, त्यामुळे.
ravindra dhangekar.
का बरं?
त्याचं कार्य चांगलं आहे ना.
आणि murlidhar mohol माजी महापौर राहिलेले आहेत, vasant मोरेंनी देखील चांगलं काम करतात, तर
नाही, पण ह्या वेळेस तर तो या आलाच पाहिजे. काय धंगेकर.
धंगेकर वाटतं आहे. त्यांनी का कार्य बी केले तसं आमच्या रिक्षावाल्यांसाठी.
आणि
लोकसभेत आमच्या रिक्षावाल्यांचा प्रश्न मांडला त्यांनी, तो सोडवण्याचा प्रयत्न केला त्यांनी, कल्याणकार मंडळ करण्याचा स्थापन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. म्हणून आम्हाला वाटतं ते आले चांगले, आमच्यासाठी परत पुढे कार्य करतील.
रवींद्र भाऊ धंगेकर, कारण की त्यांची कामं चांगली आहेत, ते गोरगरिबांना खूप मदत करतात. माझ्या मनाने मला वाटतंय की रवींद्र भाऊ धंगेकरच खासदार होतील.
त्याचे ना हे तिन्ही लोक खरं पुण्याचे तिन्ही लोक महत्वाची, त्यामुळे या तिघांमध्ये कोणी सांगू शकत नाही. जो पण येईल थोड्या फरकाने निवडून येईल, एवढंच सांगू इच्छितो. टफ फाईट होईल आणि थोड्या फरकानेच कोण ना कोण जिंकतात. दोन्ही पुण्याचे क्लास वन आहे.
खरं सांगायचं तर यावर्षी घासून होणार आहे, त्यामुळे मोहोळ आणि यांच्या धंगेकरांमध्ये यावेळेस होईल. तसं कोण येणार असं निश्चित नाही सांगू शकत. टफ फाईट होईल, एकदम टफ फाईट होईल, कसब्यासारखं होईल सेम, फक्त रिझल्ट सांगता येत नाही.